म्हणजे तुम्ही marathi माध्यमाचा एवढा आग्रह धरता, तुमची मुलं marathi माध्यमात गेली आहेत.
हां.
तर आम्ही जे सगळे मराठीच्या चळवळीचं काम करणारे लोक आहोत marathi अभ्यास केंद्रातले, आमची सगळ्यांची मुलं marathi माध्यमात गेली आहेत आणि सगळ्यांची मुलं आता पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण घेत आहेत.
हं.
म्हणजे काहींची तर शंभर टक्के marathi माध्यमात शिकली आहेत, काहींच्या शाळांमध्ये जेव्हा सेमी इंग्रजी आलेला आहे तेव्हा शाळात सगळ्या सेमी इंग्रजी झाल्यामुळे त्यांचं शिक्षण सेमी इंग्रजी झालंय.
हं. हं. हं.
तिथेही मला असं वाटतं की महाराष्ट्र हे एकमेव असं अडाणी राज्य आहे की जिथे विज्ञान आणि गणित आपण इंग्रजीमध्ये शिकवतो आणि त्याला चांगलं म्हणतो.
हं. हं.
देशातल्या इतर कुठल्याही राज्यांमध्ये असा प्रयोग नाही. याचं कारण विज्ञान आणि गणित जर इंग्रजीमध्ये शिकवायचं तर आपण गृहीत काय धरतो की विज्ञान आणि गणितामध्ये करिअर करणारी जी मुलं आहेत त्यांना इंग्रजीची गरज आहे.
हं, हं.
पण मग भूगोलात करिअर करणारी, इतिहासात करिअर करणारी, मराठीत करिअर करणारी, समाजशास्त्रात करिअर करणारी ही जी मुलं आहेत त्यांना इंग्रजीतनं वाचण्याची गरज नाहीये का?
हां.
तर त्यांना इंग्रजीतनं वाचण्याची गरज आहे.
त्यांनाही गरज आहे. हं.
म्हणजे आपली मुलं ही चांगल्या अर्थानं द्विभाषी होण्याची गरज आहे. त्या द्विभाषी होण्याच्या प्रक्रियेमध्ये मातृभाषा तुम्हाला पक्की आली की तुम्हाला दुसरी भाषा येतेच.
हं, हं.
म्हणजे हेही मी तुम्हाला सुचवीन, कदाचित Saamanaच्या पातळीवर, एखाद्या आणखी माध्यमांच्या पातळीवर असं एखादं गुगल फॉर्म मधनं म्हणा किंवा इतर पद्धतीनं तुम्हाला सर्वेक्षण करता येणं शक्य आहे की marathi माध्यमामधनं, marathi माध्यमाच्या शाळांमधनं शिकणारी जी मुलं आता पदवी करतायत, पदव्युत्तर शिक्षण घेतायत, या मुलांची पहिल्या भाषेची क्षमता काय आहे, दुसऱ्या भाषेची क्षमता काय आहे, <clears throat> आणि समजा त्यांनी संस्कृत किंवा फ्रेंच किंवा आणखी एखादी भाषा तिसरी घेतली असेल तर त्या तिसऱ्या भाषेची क्षमता काय आहे.
हं. हं. हं.
मला असं दिसतं की या मुलांचं अनेकांचं इंग्रजी अतिशय चांगलं झालेलं आहे आणि या मुलांना दोन प्रकारचं इंग्रजी लागतं.
हं. हं.
एक संभाषणात्मक इंग्रजी आहे, ते संभाषणात्मक इंग्रजी मित्रमैत्रिणींशी बोलून, समाज माध्यमांवरती बोलून लोकांचं विकसित झालंय.
हं, हं. हं.
दुसरं जे इंग्रजी आहे ते पारिभाषिक इंग्रजी आहे. म्हणजे मी आता राज्यशास्त्र हा विषय शिकवतो, म्हणजे मला तुम्हाला सर्दी झाली आहे का किंवा तुमचे पाय दुखतायत का, हे वाक्य तुम्हाला तुमच्याशी इंग्रजीमध्ये बोलणं जेवढं आवश्यक आहे तेवढंच मला प्लेटोचा आदर्श राज्याचा विचार काय आहे हे मला राज्यशास्त्राचं म्हणणं इंग्रजीमधनं सांगता येणं महत्वाचं आहे.
हं. हं. हं.
म्हणजे आपण नेहमी गल्लत करतो, संभाषणात्मक चांगलं इंग्रजी येणं आणि पारिभाषिक चांगलं इंग्रजी येणं त्या त्या विषयांचं, तर या दोन पातळ्यांवर तुमच्या मगाशच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं तर पालक म्हणून या दोन पातळ्यांवर तुम्हाला विचार केला पाहिजे.
हां. हं.
आणि तुमची मुलं ज्या शाळेमध्ये असतील ती शाळा, ते महाविद्यालय यांच्यामध्ये सुद्धा या दोनही पातळ्यांचा विचार झाला पाहिजे.
हं.
म्हणजे महाविद्यालयात तुम्ही बघा, शाळांमध्ये सुद्धा आता प्रमाणपत्र अभ्यासक्रम आहे, सर्टिफिकेट कोर्सेस आहेत.
हां.
नवीन शैक्षणिक धोरणांमध्ये एक एक दोन दोन क्रेडिटचे नवीन अभ्यासक्रम झालेले आहेत, जे स्किलचे म्हणजे कौशल्याचे अभ्यासक्रम आहेत.
हां. <unintelligible>
या कौशल्याच्या अभ्यासक्रमांमध्ये तुम्हाला संभाषणात्मक marathi पण आलं पाहिजे, संभाषणात्मक इंग्रजी पण आलं पाहिजे. आणि हे तुम्ही भाषेच्या प्रेमापोटी नका करू, हे तुम्ही तुम्हाला शिकताना क्रेडिट मिळणार आहेत म्हणून करा.
हां.
कारण तुम्ही नुसतं भाषेवर प्रेम करा, भाषा तुमची अस्मिता टिकवते, हे आपण वर्षानुवर्ष सांगून झालंय आणि लोकांना ते पटत नाही.
हां.
त्यामुळे आता आपण लोकांना हेच सांगितलं पाहिजे की हे तुम्ही शिकलात, संभाषणात्मक इंग्रजी, संभाषणात्मक marathi, व्यावहारिक कौशल्य असलेले इंग्रजी, व्यापारी कौशल्य असलेले इंग्रजी, हे तुम्ही शिकलात तर तुम्हाला शिकताना क्रेडिट मिळतील आणि त्यानंतर तुमच्या इंटर्नशिपच्या, तुमच्या प्लेसमेंटच्या ज्या संधी आहेत त्यांच्यामध्ये वाढ होणार आहे.
हां. हं.
हे या पद्धतीनं जर आपण मुलांना माहिती, आकलन, ज्ञान आणि रोजगार या चार खांबांचा एकत्रितपणे विचार करून जर मुलांशी बोलू शकलो, पालकांशी पण बोलू शकलो, तर आज जी marathi शाळांमध्ये आपल्या मुलांना घालणाऱ्या पालकांच्या मनात भीती असते की बाबा आम्ही घातलं मराठीमध्ये, आता मराठीत लोक का घालतायत, म्हणजे आम्ही मराठीच्या चळवळीचे कार्यकर्ते आहोत, तरी आपण एक वास्तवाचा इशारा लक्षात घेतला पाहिजे की कोविडच्या काळात जेव्हा लोकांना इंग्रजी माध्यमाच्या शाळांच्या फिया परवडेनात, तेव्हा अनेक लोकांनी आपल्या मुलांना marathi माध्यमाच्या शाळेत घातलं.
हं. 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 हां.
हे काही त्यांचं मराठीवरचं प्रेम नाहीये, काही ठिकाणी ही मजबुरी आहे, काही ठिकाणी नाईलाज आहे.
हं. प्रेम नाहीये.
म्हणजे आमच्या चळवळीमध्ये पण असे काही कार्यकर्ते आहेत की त्यांना असं वाटतं की बघा बघा marathi शाळांचा आकडा वाढला की नाही. तर हा जो marathi शाळांचा आकडा आहे तो मराठीवरच्या प्रेमाने नाही वाढलेला, पण आता जर ती मुलं आली आहेत marathi शाळांमध्ये तर त्या मुलांना ती शाळेत आलेली असतील, शिकती झाली, टिकती झाली, तर त्या मुलांमध्ये चांगले विद्यार्थी घडवण्याची क्षमता आणि सोय आहे.
हं. हं.
यासाठी शिक्षकांचं कमालीचं वैचारिक आणि तत्व तंत्रज्ञानात्मक प्रबोधन होण्याची गरज आहे.
बरं.
आता आपला जो शिक्षक अशैक्षणिक, बिगर शैक्षणिक, सहशैक्षणिक अशा प्रकारच्या अनेक कामांमध्ये गुंतला गेला आहे, त्या शिक्षणाला नवं ज्ञान, त्या शिक्षकाला नवं ज्ञान मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी जी प्रयोगशीलता आहे ती अनिवार्यपणे शिक्षकांनी वापरली पाहिजे.
हं. हां.
शाळेतल्या वापरली पाहिजे, महाविद्यालयातल्या वापरली पाहिजे, मुलांच्या चिकित्सक बुद्धीला वाव दिला पाहिजे आणि तो देत असताना मुलांची भाषिक कौशल्य टप्प्याटप्प्याने कशी वाढतील हे पाहिलं पाहिजे.
हं.
असं जर केलं तर मला वाटतं तुमच्या मनात जो प्रश्न होता तो marathi पालकांना दिलासा मिळेल आणि आपल्या मुलांना प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन पण आपण marathi माध्यमाच्या शाळेत पाठवू शकतो अशा प्रकारचा आत्मविश्वास मिळेल.
हं. हं.